Namaskar Amravati.
Nandgaon Khandeshwar नगरपंचायतच्या इतिहासात पहिल्यांदाच शपथविधीच्या दिवशीच थेट जनतेसाठी जनता दरबार आयोजित करत नवनियुक्त नगराध्यक्ष प्राप्ती मारोटकर यांनी पदभार स्वीकारला. नगरपंचायतच्या जनतेतून निवडून आलेल्या पहिल्या महिला नगराध्यक्ष म्हणून प्राप्ती मारोटकर यांनी नागरिकांच्या समस्या ऐकून घेण्याकरिता जनता दरबार हाच आमचा पदभार असा स्पष्ट संदेश दिला. या जनता दरबाराला शेकडो नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. यावेळी तब्बल चारशे सत्याऐंशी नागरिकांनी आपली तक्रारी लेखी स्वरूपात नगराध्यक्षाकडे सादर केल्या. शहरातील नाले साफसफाई, दैनंदिन स्वच्छता, पाणीपुरवठा, पथदिवे तसेच घरकुल योजनेशी संबंधित अनेक मूलभूत समस्या नागरिकांनी मांडल्या. काही तक्रारींचे निराकरण तात्काळ करण्यात आले, तर उर्वरित समस्या काही दिवसातच सोडविण्यात येतील असे आश्वासन नगराध्यक्ष प्राप्ती मारोटकर यांनी नागरिकांना दिले आहेत. या दरम्यान मालकी हक्काच्या जागा असलेल्या एकशे सात लाभार्थ्यांना पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत घरकुल बांधकाम परवानगीचे पत्र वाटपही करण्यात आले. या लाभार्थ्यांना आकारण्यात येणारे पाच हजार रुपयांचे बांधकाम शुल्कही यावेळी माफ करण्यात आले. भोगवटधारक नागरिकांबाबत शासन स्तरावर पाठपुरावा करून सभापती, नगरसेवक, मुख्याधिकारी निवृत्ती भालकर यांच्यासह नगरपंचायतीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.